नुकताच सद्गुरू भाऊसाहेब महाराजांच्या दर्शनाचा योग घडला. त्यांच्या देवळात गेलो तेव्हा तिथे आम्हाला त्यांच्या नातवाशी गप्पा मारायलाही मिळाल्या. सद्गुरू भाऊसाहेब महाराज हे माझ्या वडिलांचे गुरु, पण त्यांनी खूप खूप लोकांचं कल्याण केलं. सद्गुरू भाऊसाहेब महाराजांचं मूळ नाव लक्ष्मण. महाराज जन्माला आले तेव्हा कुटुंबाची खूप गरिबीची परिस्थिती होती. आजोबा परिटाचा व्यवसाय करीत. लहान वयातच महाराजांच्या वडिलांचं निधन झालं आणि त्यांच्यावरती कुटुंबाची जबाबदारी आली. त्यांनी सुद्धा पुढे परिटाचाच व्यवसाय केला. फर्ग्युसन कॉलेज, एस पी कॉलेजच्या विद्यार्थ्यांचे परिटाचे काम त्यांच्याकडे असे. एका गाव जोशाच्या सांगण्यावरून महाराजांनी आयुष्यभर रविवारचा उपास केला. पुढे महाराजांना कुलकर्णी महाराज हे गुरु लाभले. त्यांनी सुद्धा त्यांना तुझा रविवारचा उपास चालू आहे व तुझ्याजवळ त्याची पूर्ण कृपा आहे असा आशीर्वाद दिला आणि त्याप्रमाणे सूर्यदेवतेचे दर्शनही झाले. महाराजांची जेजुरीच्या खंडोबावर असीम भक्ती होती. ते त्यांचं कुलदैवतच होतं. त्यांचा हा जीवन प्रवास आणि त्यांचे कार्य आपल्यासाठी नक्कीच प्रेरणादायी आहे.
सद्गुरू भाऊसाहेब महाराज असताना मी फक्त तीन वर्षाचा होतो. माझं नाव अनिल अनिल पवार.
पवार.
हां
आणि तुम्ही आता परिटाच्याच ह्याच्यात आहात.
हां
हां,
व्यवसाय पर्यटकाचा.
हां
तुम्ही बुवांचे पणतू.
म्हणजे माझा अठ्ठावन्नचा जन्म आणि ते एकसष्टला गेले.
बरं. पण तुम्हाला त्यांचा आशीर्वाद लाभला.
हां, पण आमचे आई बाहेर फोटो लावला आमच्या आईचा, तर आई यांना रोज जेवणाचं ताट घेऊन यायची.
हां, अरे वा.
हां
पण ते इथेच राहायचे.
हां, ते इथेच राहायचे आणि आम्ही त्यावेळेला पलीकडे राहिलो होतो.
बर.
पण तिकडनं आम्ही इकडे जेवणाचं त्यांना ताट पाठवायचो रोज.
सुनबाई.
यांच्याच पोटात तुम्ही असताना कळलं परीट बुवांना ना?
हां हां हां
हां
तुम्हाला श्रीखंड खाऊ घातलं.
हां,
हां.
हेच सगळं त्यांना.
हे केशवराव देशमुख महाराजांकडनं घेतले.
हा, त्यांनी त्यांना दिलं.
विकत घेतलं.
त्यावेळेला म्हणजे काय किंमत असेल, चारशे पाचशे रुपये अशीच असतील.
हा.
हम्म.
बर.
हां, एस पी कॉलेज प्रिन्सिपल म्हणजे दांडेकर जे होते ते चाचणी घ्यायला आले
नाही ना, नाही.
हां.
की परीट बाबा म्हणजे नेमकं किती काय कुठपर्यंत पोचलेत काय, म्हणून ते दांडेकरांनी यांना समाधी अवस्था म्हणजे नेमकं काय असतं हा प्रश्न विचारला. पण परीट बाबांना माहिती होतं की हे आपली परीक्षा घ्यायला आले, म्हणून त्यांनी दांडेकरांना सांगितलं की तुम्ही तुमचा ग्रंथ घेऊन या ज्ञानेश्वरीचा आणि मग तो गादीवर ठेवा माझ्या. आणि गादीवर ठेवल्यानंतर परीट बाबांनी बरोबर बोटं घालून तीच पानं काढले ज्ञानेश्वरीचा, म्हणजे समाधी अवस्था म्हणजे काय असतं आणि माऊलींपेक्षा मी वेगळं काही सांगणार नाही असं सांगितलं त्यांना.
समाधान हे सांग सांगणार नाही. काय गंमत आहे.
हम्म. काही आजूबाजूच्या लोकांनी तक्रार केली होती की इथं फार गर्दी होती, नाही का, तर नेमकं इथं काय भोंदूगिरी चालते का, नक्की काय होते ते आम्हाला काय कळत नाही, पण तुम्ही इथं येऊन जरा चौकशी करा.
हा हा बरोबर.
म्हणून ते सी I D डिपार्टमेंटचे लोक साध्या कपड्यामध्ये इथं महाराजांच्या समोर उभे राहिले.
साध्या कपड्यात आले.
तर महाराजांनी त्यांना सांगितलं की हे कपडे तुम्हाला चांगले दिसत नाही, खाकी डगलेच चांगले दिसतात.
तिथं
<laughs>
हो
ओळखलं त्यांना.
<chuckles>
आम्ही तिघी मुली पटवर्धन म्हणून यांचे भक्त होते.
हां हो
ते आफ्रिकेतले पटवर्धन होते. जेजुरी गड, जेजुरी गड पर्वत शिवलिंगाकार, मृत्युलोकी दुसरे कैलास शिखर, नाना परींची रचना रचली अपार, जयेस्थळी नांदे स्वामी शंकर.
शिक्के अवघड. हा ते निलेशनी नेले ना चारशे. हा आहे.
तर तिथली पालखी हलकी व्हावी म्हणून यांना लोक पाचारण करायचे की या
किती द्यायचे दादा?
नाही सुट्टे नाही, ते
हो. मग ते म्हणायचे चला चला, म्हटलं
प्रसाद म्हणूनच दिले.
अहो असं काय?
चला गड चढूया म्हणाले की ते हलकी व्हायची पालखी जी जड झालेली होती ती.
हा हा त्यांनी म्हणजे हा
आणि कडे पठारावर त्यांनी वरती त्यांची मूर्ती वगैरे आहे आणि वरचं काय जीर्ण जीर्णोद्धार केलं त्यांनी वरती बुवांनी.
हां. बर. बुवांनी. बर. आणि हे शब्द सगळे तिथे लिहिलेले.
हे शब्द जेजुरी गडावर लिहिले.
बर. हां.
हे शंकर महाराज, हे मिटकर महाराज,
हां.
मिटकर मला
हां.
हे माळी महाराज आणि साईबाबा.
हां.
साईबाबा आणि हे
ह्यांचं हे केलं त्यांच्या
नाही नाही यांचे
बंधूंसारखे राहिले,
मुलांनी
यांचा मुलगा जे मारुतीनाथ माळी महाराज,
म्हणजे एकत्र साईबाबा
मारून
हा त्यांचे फोटो
आणि
परीट बुवा.
नाही,
परीट बुवांनी एकत्र ध्यानधारणा केली लहान वयात.
नाहीये. हा,
आणि मिटकर महाराजांचे गुरु म्हणजे माळी महाराज.
माळी महाराज, माळी महाराजांच्या मुलांनी शंकर, ह्या माळी महाराजांच्या मुलांनी
शंकर महाराजांचं शेवट हा हा
हां.
त्यांचं नाव मारुतीनाथ माळी महाराज
मारून
मारुती, हे सयाजी.
आणि हे सयाजीनाथ. म्हणजे माळी महाराज म्हणजे कुठले की ज्यांनी शंकर महाराजांचं हे केलं
बरं बरं. माळी महाराजांनी हा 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 बर.
शंकर महाराज
अंत्यविधीचं, ते मारुतीनाथ माळी महाराज.
बर.
नाही, माळी महाराजांचे वडीलच हे त्यांचे गुरु होते.
ते त्यांचेच.
ते बाप लेक दोघंही सद्गुरू होते. शंकर महाराजांचा अंत्यविधीचा कार्यक्रम त्यांच्या हस्ते झाला,
हां. पण अंतिम अंतर्विधी
अंत्यविधी त्यांनी केला,
अच्छा अच्छा.
त्यांनी केला. हां.
हा.
मारुतीनाथ माळी महाराजांचा
आणि
त्यांनी केला ना.
त्यांनी केला. हा त्यांनी
हा,
आणि ते मिटकर महाराजांचे गुरु होते.
हा हा मिटकर महाराजांचे गुरु. आणि माळी महाराज जाण्याच्या आधी त्यांनी यांना पण सांगितलं आणि त्यांच्या भक्तांना पण सांगितलं की माझ्यानंतर परीट बाबांकडे जायचं.
तो
हा मग मिटकर महाराज पण इथे येत होते त्यांच्या टायमाला मला वाटतं रावसाहेब सहस्त्रबुद्धे महाराज पण होते.
हो,
बर.
हो, वडारवाडी रोडलाच.
सहस्रबुद्धे मठा मठाचे.
हा तिथे.
हा, ज्ञानेश्वर पादुकाच्या पुढे.
हा हा ज्ञानेश्वर पादुका आहेत ना, तिथनं सरळ वरती.
बरोबर.
तर आमच्या आईची भोळी भक्ती होती, त्यामुळं त्यांना सगळं माहिती असायचं.
हां, हां. ना.
तर माझ्या जन्माच्या टायमाला पहिल्या महिन्यातच सांगितलं की आता दुसरा पठ्ठ्या तयार होतोय म्हणून. हा आमच्या आईलाही लाज वाटली.
<laughs>
हा आणि मग कुठेतरी श्रीखंड लपून ठेवलं होतं, पाच सहा महिन्यानंतर ते पण खायला दिलं आईला.
बर.
हा कोणीतरी श्रीखंड दिला असेल ते त्यांनी आपलं कपड्यात ठेवलं होतं.
ठेवलं?
आमच्या घरात पाच पन्नास लोक होतीच नाही, मग आईसाठी ठेवलं होतं ते.
हो. हां, हां, हां. ओ बरोबर. हां, किती ला डोहाळे लाड.
आईचे लाड केले. हा.
हा
हां, तुम्ही लकी श्रीखंड खाऊन जन्माला आलात.
हा हा म्हणजे मला आता माझं म्हणजे लग्नाचा अनुभव असा आहे, लग्न म्हणजे जे मोडलेलं होतं, पण ते महाराजांना परत दृष्टांत देऊन सांगितलं की मग त्यांनी मला वाटतं मी शंकराचं ध्यान करत असताना एकदा सहज इथं बसलो बाहेर, तर मग इथलं काही आमच्या मित्रांनी सांगितलं की चला दर्शनाला जाऊ.
<laughs> बर.
मग मिटकर महाराजांच्या दर्शनाला गेलो मी वडारवाडी रोडला, आणि तिथं नेमकं जे लग्न माझं मोडलं होतं तिकडचा एक माणूस भेटला त्या बंगल्यापाशी महाराजांच्या, आणि मग तिकडनं ते काय लिंक लागली ते परत जमलं.
हा.
हा, जुळून आणलं मिटकर महाराजांनी.
परत.
आणि मग ते बोलत नव्हते कोणाशी मिटकर महाराज, पण सगळं झालं मग त्यांनी मला हात पण दाखवला म्हणजे.
बर
बर.
हा, त्यांचे गुरु ते बनारसवरनं आलेले होते, म्हणजे कुलकर्णी महाराज म्हणून.
आशीर्वाद दिला.
शंकराची पिंड त्यांनी त्यांनी दिली.
शंकराची पिंड.
म्हणजे ज्याच्यावरती तो फणा आहे तो.
म्हणजे त्या हा वर मुखवटा आहे पण आतमध्ये तो
हा, हे वरनं बसवलेलं आहे सगळं.
कुल
वेदाचार्य होते, तर ते ह्या रोडने जायचे पण कधी आत येत नव्हते.
हा.
पण मग चुकून एका भक्ताच्या नादाने आतमध्ये आले ते, कारण ते कडक होते एकदम, त्यांचेच हजारो लोक पाया पडायचे. एका भक्ताच्या नादामुळे आत आले त्याच्या आग्रहाखातर. तर मग महाराजांनी नेमकं त्यांचाच विषय काढला की नाकात नाकात आणि कानात बोळे घालून कुठे देव सापडत असतो, देव फार अलीकडे आहे, तुम्ही पलीकडे चाललाय, असा नेमका विषय काढला.
हा.
तर त्यांना झोंबला नेमका बरोबर. पण त्यांनी महाराजांना मग साष्टांग नमस्कार घातला, कारण ते स्वतः रात्री योग मुद्रा करायचे, पण ते असं करायचे की सगळं श्वास बंद, हे बंद.
हा.
मग हे म्हणून सांगितलं की तू आहे मोठा पंडित आहे मोठा, चुकीच्या मार्गाने चाललाय, म्हणजे तसं देव सापडत नाही.
हां.
हा हा असं ते सांगितलं.
साधे साध्या ह्यानी सुद्धा देव सापडतो असं.
आणि कुणाला काय करून दिलं नाही. म्हणजे लोक त्यावेळेला मंदिरं बांधतो, जागा घेऊन ठेवले होते काहींनी मेंदळ गॅरेजपाशी, ते स्वीकार नाही केला, म्हणले पाणी दिसतंय म्हणायचे.
हम्म. हो.
पाणी दिसतंय.
हो का?
हा, म्हणजे पूर येणार होता ना, हे
हा.
हो.
बुधवारी गेले
हो.
हो.
आणि बुधवारीच पूर आला लगेच पुढचे आठ दिवसात पूर आला
हो, त्यांना ते पाणी.
एकसष्ट साली.
लगेच.
हा.
त्यांनी स्वतः जायच्या आधी सगळ्या भक्तांना सांगितलं की लवकर माझी माऊलींची भेट होणार आहे, कशी होईल ते तुम्ही पाहा म्हणून. तर मग काही दिवसांनी गेले, गेल्यानंतर जी अंत्ययात्रा निघाली तर ती अंत्ययात्रा आपल्या ह्या लकडीपूल विठ्ठल मंदिर चौकामध्ये एकमेकांची भेट झाली,
हा, हा, हा. गाठ पडायची होती.
माऊलींच्या पालखीची आणि यांच्या अंत्ययात्रेची. म्हणजे हे म्हणायचे की मी पण त्याच मार्गावरती आहे, नाही का.
ए, बुक्का एक्सचेंज केला. हा.
हा, पालखी म्हणजे ती पालखी हालतच नव्हती जेजुरीला. सोमवती अमावस्येला जी यात्रा असते त्यावेळेला सगळे लोक ते भक्त लोक प्रयत्न करत होते पण हालतच नव्हती. ते त्यांच्या त्यांच्यात कटकटी चालायच्या ना, देवाला ते कटकटी आवडत नाही म्हणून देव रुसला होता, म्हणजे असं त्यावेळेला लोक
बरं.
हो.
म्हणतात. मग हे मग सगळेजण पालखी हलल्यानंतर मग ह्यांना शोधायला गेले, तर हे सापडले तिथं. तर मग यांच्या यांनी एक मूठ भंडार देवाच्या अंगावर टाकला आणि म्हणले चला देवा रुसू नका आता, पालखी हलती आता.
हो.
हल्ली पालखी.
वाह!
हा,
<chuckles> आमचे डॅडी सांगतात एक कोणीतरी इथे यायचे आणि त्यांना बुवा म्हणले की तुम्ही थांबा जरा, आणि त्यांना ऑफिसला जायची घाई होती.
हा हा हा
तर बुवांनी त्यांच्या ऑफिसचं घड्याळ मागे केलं, धरून ठेवला काटा, आणि मग ते गेले ऑफिसला तर ते वेळेतच गेले असं.
हा वेळेतच
हां. <chuckles>
पण ह्यांची समाधी कडेपठारला आहे का कडेपठारला काय आहे?
समाधी वगैरे काय नाही.
बर.
ते भगवानगिरी मठ आहे, तर त्याचा जीर्णोद्धार ह्यांचं करायचं का लोक विचारत होते, पण यांनी त्या मठचा जीर्णोद्धार करायला लावला.
हा.
मग तिथे यांची मूर्ती नंतर पटवर्धनांनी बसवली.
बर बर. बसवली तिथे वरती.
हा हा तुमच्या आजोबांचे हे सख्खे भाऊ.
हां, पुण्यतिथीला.
तिला
पुण्यतिथी ज्येष्ठ वद्य अष्टमीला असते, म्हणजे पालखी जी पुण्यतिथी त्याच्या आदल्या दिवशी असते. हा, लोक त्यावेळेला पाचशे सातशे आठशे लोक आहेत.
का इथेच येतात सगळे दर्शनाला.
हा, दर्शनाला
बरं.
इथं किंवा तिथेही आम्ही फोटो हा घेऊन जातो. विठ्ठल मंदिरमध्ये साजरी करतो ना आम्ही.
हां.
कुठला
हा
अच्छा, विठ्ठल मंदिरला साजरी करता
विठ्ठल?
हा लकडीपूल विठ्ठल मंदिरच्या तिथं आतमध्ये हॉल आहे नाही, पहिले ह्या ब्राह्मण कार्यालयच असायचं.
तुम्ही? मला वाटलं पालखीच्या आदल्या दिवशी.
हा, बरोबर बरोबर.
तेच धारभे त्यांनीच ह्या लोकांना सगळ्यांना आफ्रिकेला घेऊन गेले.
हा, तेच त्यांचे भाऊ हरिभाऊ हरिभाऊ
अरे
हा.
हे. पण ह्याच्या पाठीमागे एक नारळ आहे की जे रेणुका देवी आहे त्यांच्याशी त्या नारळातनं कुठेतरी स्नान करत असताना नारळ त्यांच्या पुढं आला तो पाण्यातनं, आणि ते बोलायला लागली देवी नारळातनं.
नारळ.
बर
हो.
मग तोच नारळ त्यांनी पाठीमागे स्थापन केला. ते नारळ त्यांनी फिक्सच केला कायम तिथे शेंदूर लावून. ही आमचं कुलदैवत आहे कोंढणपूरचं काय. हो, जागृत आहे. कारण कोण जर यायचं असलं तर महाराज आधीच पंधरा वीस मिनिटं सांगणार की गणपतराव कांबळे येतात जेजुरीवरनं, चहा सांगून या.
आता <chuckles> हो.
आधीच पंधरा वीस मिनिटं सांगायची. आणि आमचे जे मावशी होत्या त्या इथं पलीकडे भिंतीच्या तिथं पीठ मळत होत्या.
बर.
तर महाराजांनी एक दोन वेळा मोठ्याने हाका मारली, तरी त्यांनी ऐकलं नाही. परत तिसऱ्यांदा हाका मारली, विठे लवकर ये इकडं. त्या आले इकडे, लगेच भिंत पडली.
अगो
हा.
आई!
हा, मग त्याही भिंतीखाली गेल्या असत्या.
बाई,
ती दोन हाका मारून आले नाही, तिसऱ्या रागाने हाका मारली. त्यांना वाटलं हे म्हातारे काय हाका मारते आपल्याला कशाला.
लगेचच आले.
<chuckles>
ते जेव्हा आले काय म्हणून इथं उभं राहिले आणि लगेच भिंत कोसळली त्यांची. म्हणजे काणे महाराज होते बेळगावचे, त्यांनी ते आधी स्वतः तर भेट घेतली यांची, पण नंतर परत यांना पत्र पाठवलं की मी आमचे काय कपडे पाठवतो त्याला जरा परीट घडी मारून द्या.
हा.
<chuckles>
बर.
म्हणजे लोकांना पाठवतात ते त्यांनाही
हां.
आमच्या
हां, हां,
जरा
भक्तांना असं तुम्ही आता
हां, हां.
असं सांगितलं त्यांनाही
त्यांना नीट करा.
ते साईबाबांकडे जायचे का परीट बुवा?
<chuckles>
हे नाही, अगदी लहानपणी जेव्हा होते साईबाबा, ते एकदम यंग असतील त्यावेळेला, तर काही दिवस जेजुरीला साईबाबा आणि हे एकत्र होते.
हा. बर
ओह!
हा, आणि मल्हारीची वारी मागून खायची
बर.
बरं.
मल्हारीची.
वारी, म्हणजे आपण हे मागतो ना तसं.
बरोबर.
माधुकरी.
माधुकरी.
हा, आणि मग ते दोघं वरती बसायचे एका देवीच्या मंदिरात, फिरंगाई देवीच्या मंदिरात, ध्यान अवस्था
वॉव!
बर. म्हणजे दोघं भावंड असल्यासारखे होते.
काही दिवस. हा, दोघं बसायचे वरती. तर ते उल्लेख कुठे सापडणार नाही साई चरित्रात वगैरे तुम्हाला.
हा.